दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण तालुक्यात भरदिवसा होणाऱ्या चोऱ्यांनी नागरिकांमध्ये भीती आणि संतापाचे वातावरण आहे. दिनांक 15 जुलै रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास द्रोणागिरी नोड सेक्टर 50 येथील स्काय सिटीतील अनंत कॉर्नर या इमारतीच्या 801 क्रमांकाच्या फ्लॅटमध्ये राहणारे दीपराज चंद्रकांत ठाकूर यांच्या घरी जबरी घरफोडी करण्यात आली. दरोडेखोरांनी सुमारे 18 तोळे सोन्याचे दागिने, अंदाजे 14,40,000ची मालमत्ता लंपास केली आहे. या घटनेत चोरट्यांनी घराचे लॅच तोडून घरात प्रवेश केला. बेडरूममधील कपाट उघडून अत्यंत शिताफीने दागिने चोरी केले. दीपराज ठाकूर हे CV private limited कंपनीत कार्यरत असून त्यांची पत्नी पूनम ठाकूर या उरण एज्युकेशन सोसायटी शाळेत शिक्षिका आहेत. दोघेही कामावर व मुलगा शाळेत गेल्यानंतर घरात कोणीही नसल्याचा फायदा घेत चोरट्यांनी हा धाडसी दरोडा टाकला. द्रोणागिरी नोडमध्ये गेल्या 15 दिवसात घडलेली ही तिसरी चोरी असून उरण शहरातही याच कालावधीत 2 ते 3 चोरीच्या घटना घडल्या आहेत. तरीही उरण पोलिसांना एकाही घटनेतील चोरट्यांचा ठाव ठिकाणा लावता आलेला नाही. ही गंभीर बाब असल्याचे नागरिक सांगत आहेत. या जबरी चोऱ्यांमागे उरणमध्ये बिनधास्तपणे भरत असलेल्या अनधिकृत आठवडा बाजारांचे कनेक्शन असल्याचा संशय नागरिक व्यक्त करत आहेत. बाजारांमध्ये होणाऱ्या गर्दीचा फायदा घेत रेकी करून नंतर चोऱ्या केल्या जात असल्याचे चित्र दिसत आहे. उरण पोलीस व स्थानिक प्रशासनाने आता तरी जागे होऊन तात्काळ पावले उचलावीत, अन्यथा याचे गंभीर परिणाम त्यांनाच भोगावे लागतील, असेही उरणचे सुज्ञ नागरिक सांगत आहेत. lokshakti लाईव्हसाठी घनश्याम कडू, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.